नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. सौ मंगला चोपडे व प्रवीण चोपडे यांच्या वतीने पंचावन्न उपासिकांना साडी चोळीचे वाटप. समतानगर मोठी उमरी अकोला येथील समता बौद्ध विहाराच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या अनुषंगाने आज समतानगर मोठी उमरी येथे समता बौद्ध विहाराच्या बांधकामासाठी ज्या उपासिकांनी गावोगावी जाऊन धम्मदान गोळा करून विहाराच्या कामासाठी निस्वार्थ अथक प्रयत्न केले, त्या सर्व उपासिकांचे कौतुक करून त्यांना सौ मंगला प्रवीण चोपडे व श्री प्रवीण चोपडे यांच्या शुभ हस्ते पंचावन्न उपासिकांना साडी चोळीचे वाटप करण्यात आले. समता बौद्ध विहारला आज दहा वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भव्य भोजन दानाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन समता बौद्ध विहार समिती व सिद्धार्थ आखाडा समतानगर मोठी उमरी अकोला यांनी केले होते. यावेळी सौ मंगला प्रवीण चोपडे, श्री प्रवीण चोपडे, समता बौद्ध विहारला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या व्यक्ती व माननीय दादाराव गवारगुरू, ज्ञानबाजी इंगोले, शेषराव तायडे, प्रल्हाद तायडे, रतन वानखडे, रामराव गवारगुरू, राहुल जंजाळ, शामराव जंजाळ, मैनाबाई जंजाळ, कल्पना वानखडे, अनुसया इंगोले, छाया गवारगुरू, मंगला महादेव मोहोळ, उषा गजानन मोहोळ, सुनीता गवारगुरू, मैनाबाई तायडे, शोभा पारवेकर, नंदाबाई शिरसाट, आकाश वाहुरवाघ, मंजुळा वाहुरवाघ, प्रवीण वाहुरवाघ, आशाताई वाहुरवाघ, सेवानंद मोहोळ, आनंदा जंजाळ, शामराव गवारगुरू, सुनील इंगळे, बाबाराव जंजाळ, अंबादास तायडे, गीताबाई मोहोळ, संगीताताई तायडे, दादाराव तायडे, मंगेश तायडे, विक्की खंडारे, राजेश मोहोळसह उपासक उपासिका व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकर, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करते. आज दिनांक सत्तावीस चार चोवीस रोजी संजय नगर मोठी उमरी येथील समता बौद्ध विहाराचा दहावा वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्या ज्या महिलांनी धम्मदान करून विहाराला सहकार्य केले अशा सर्व महिलांचे कौतुक म्हणून पंचावन्न महिलांना साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला.
शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, गाडगे बाबा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, सर्व थोर महामानवाला, थोर पुरुषांना आम्ही पहिले सर्वप्रथम अभिवादन करतो. आजचा हा सुवर्णयोग असा आहे की या आपल्या समतानगर संजयनगरमधील बुद्ध विहाराला संपूर्ण दहा वर्ष झालेले आहेत. त्या प्रित्यर्थ आज ज्या उपासक उपासकांनी स्वतः मेहनत करून गावगाव फिरून जे धम्मदान ग्रहण केलं आणि या बुद्धविहाराला त्यांनी अर्पण केलं. सर्वप्रथम एक म्हण आहे की बा प्रत्येक स्त्रीच्या मागे प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा मोठा हा हात असतो. त्या अनुषंगाने त्या उपासकांचा पण मी मनापासून अभिनंदन करतोच करतो, पण त्यांचे जे पती आहेत यांचं सर्वात मोठं त्यांनी मोठं मोठं करून त्यांना परवानगी दिली की तुझा आणि आपल्या विवाहासाठी काहीतरी धम्मदान पाहिजे, आणि म्हणून ते त्या महिला घराच्या बाहेर पडल्या. तसेच म्हणजे की बा सावित्रीबाईचा जो वसा असतो त्यांनी पुरेपूर त्यांनी त्याचा उपयोग घेतला आणि आपल्या या छोट्याशा संजयनगरमधील बुद्धविहाराला त्यांनी अतोनात त्यांनी मेहनत करून त्यांनी जे धम्मरूपी दान दिलेलं आहे त्यांचं मोल म्हणजे हे एक अनमोल आहे. त्यांचं मोल असं पैशारूपी नाही बनला जात. आणि आज त्या प्रित्यर्थ त्यांना काहीतरी फुले फुलाची पकडी म्हणून आम्ही उभे त्यांनी आमच्या हातून काहीतरी बा थोडं आमचं योगदान द्यावं, त्या अनुषंगानं त्यांना आज आमच्या तर्फे आणि आम्हाला आयोजकांनी जो जी चिन्ह दिली किंवा तुमच्या हातून काहीतरी मोफत त्यांना द्यावा, त्यांना सत्कार व्हावा, त्यांचं मनोबल त्यांचं मनोबल वाढावं म्हणून आज त्या त्या सर्व उपासकांचे आमच्यातर्फे हार्दिक अभिनंदन. आणि वेळोवेळी त्यांनी असेच भरपूर प्रमाणात विहारासाठी म्हणा किंवा अनेक जे अडचणी येतात, भरपूर अडचणी येतात, कोणतं एक शिबिर शिबिर असते, सामने शिबिर असते वगैरे वगैरे, काही आरोग्य शिबिर असते, अशा त्यांनी अनेक जे उपक्रम असतात त्यांनी राबवावे आणि आपल्या या संजयनगराचं नाव मोठं करावं. मी पुन्हा सर्व आयोजकांचे आभार मानतो आणि वेळोवेळी आम्हाला पण संधी दिली त्याच्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.